आज आपण तयार करणार आहोत कोबीपासून मस्त असा नाश्ता. रोज किलो किलो कोबी खरेदी कराल इतका स्वादिष्ट चटपटीत असा कोबीचा कमी तेलाचा नाश्ता आज आपण इथे तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी किसलेला कोबी घेणार आहे. तर इथे मी दोन कप मोजून घेतलेले आहेत किसलेला कोबी. त्यानंतर किसलेला गाजर घेतलेला आहे मी एक कप, अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धा कप इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप रवा घेतलेला आहे, हा जाड रवा आहे, अर्धा कप बेसन घेतलेला आहे आणि अर्धा कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा दही घेतलेला आहे. दहीमुळे हा नाश्ता जो आहे तो एकदम सॉफ्ट व्हायला मदत होते. आठ ते दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण खात नसतील तर लसूण स्किप केला तरीसुद्धा चालू शकेल. पाच सहा मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची, आणि दोन इंच आल्याचे तुकडे आपण इथे घेतलेले आहेत. ह्याला पाणी न घालता आपण वाटून घेणार आहोत. तर इथे हा ठेचा आपण तयार केलेला आहे, हे सगळं आपण काढून घेऊया. यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत मसाले. तर इथे मी धणा पावडर घेतलेली आहे दोन चमचे, जिरा पावडर एक चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. चांगला हाताने चोळून घालायचा म्हणजे स्वाद चांगला येतो. अर्धा चमचा इथे हळद घातलेली आहे, दोन चमचे पांढरे तीळ, दोन चमचे आपण ह्यामध्ये साखर घालणार आहोत आणि यानंतर अर्धा लिंबूचा रस आपण ह्यामध्ये घालणार आहोत. लिंबूच्या बिया ज्या आहेत त्या काढून टाकायच्या आहेत आणि त्यानंतरच आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि यानंतर हे सर्व आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. हाताने व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पाण्याचा वापर करण्याची बिलकुल गरज नाही आहे, कारण भाज्यांमधलं जे पाणी आहे त्या पाण्यानेच हे पीठ आपलं व्यवस्थित मळलं जाणार आहे. तर ह्याचा एक मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे मी असं दाबून दाबून व्यवस्थित हे पीठ जे आहे ते एकत्र करून घेते आहे. हे पीठ मी एकत्र करून घेतलेलं आहे. ह्यामध्ये आता मी एक चमचा तेल घातलेला आहे आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तेलामुळे हा नाश्ता जो आहे तो एकदम सॉफ्ट व्हायला मदत होईल. हात स्वच्छ धुवून घ्यायचे, हाताला तेल लावलेलं आहे आणि त्यानंतर ह्यातला एक गोळा काढून घेतलेला आहे. ह्याचा आपल्याला एक रोल तयार करून घ्यायचा आहे. इथे मी अशा पद्धतीने हा एक रोल तयार करून घेते. तर इथे हा रोल तयार झालेला आहे. चाळणीला मी इथे तेल लावून घेतलेला आहे आणि हा रोल जो आहे तो चाळणीमध्ये ठेवलेला आहे. याच पद्धतीने मी बाकीचे सर्व रोल तयार करून घेते. इथे चार रोल तयार झालेले आहेत. हे रोल आपल्याला आता उकडून घ्यायचे आहेत. तर इथे मी कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. त्यामध्ये लिंबूची साल मी टाकलेली आहे जेणेकरून कढई पांढरी होऊ नये. आणि आता हे जे रोल आहेत ते आपण उकडून घेणार आहोत. तर यावर झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवर पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला याला मस्त असं वाफवून घ्यायचं आहे. तर इथे हे रोल मस्त असे तयार झालेले आहेत. ह्याला थंड करून घ्यायचं, अगदी थंड करून घ्यायचं आहे. मात्र हे रोल जे आहे ते आता थोडेसे गरम आहेत. हे बघा व्यवस्थित हे रोल निघतात. तर याच पद्धतीने मी सर्व रोल आता हे कट करून घेणार आहे. थंड करून घेतले तर रोल चांगले मस्त असे कट होतात. तर हे जे आहेत कोबीचे मुटके तयार झालेले आहेत. आपण मुटके म्हणतो, गुजराती रेसिपी आहे त्यामुळे गुजराती लोक मुठिया म्हणतात. तर हे कोबीचे मुठिया मस्त असे सॉफ्ट तयार झालेले आहेत, कारण आपण दही आणि तेलाचा वापर यामध्ये केलेला आहे. अगदीच हेल्दी नाश्ता आहे, अगदी कमी तेलाचा नाश्ता आहे आणि तितकाच तो स्वादिष्ट आहे. एकदम सॉफ्ट हे मुठिये तयार होतात. आता हे तुम्ही असेच खाऊ शकता, फोडणी न देता खाल्ले तरीसुद्धा हे खूप छान लागतात. पण आपण थोडीशी ह्याला फोडणी देऊया. तर इथे मी दोन चमचे ह्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं, ह्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, एक चमचा इथे मी पांढरे तीळ घातलेले आहेत, थोडीशी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि एक चिमूटभर आपण ह्यामध्ये हिंग घातलेला आहे. अशी फोडणी तयार करून घेतलेली आहे. आणि आता हे मुटके जे आहेत ते आपण ह्या फोडणीमध्ये घालणार आहोत आणि मस्त असं ह्याला फोडणी देणार आहोत. आता ह्याला चमचा न लावता असं कढईमध्येच आपण ह्याला असं उलटसुलट करून घेणार आहोत, म्हणजे मस्त असे आपले हे मुटके तयार होतील. कोथिंबीर घालायची आहे आणि ह्यावर थोडंसं सुकं खोबरं मी घातलेलं आहे. ओलं खोबरं असेल तर त्याहूनही स्वादिष्ट लागते. चला तर मग मस्त असे आपले मुटके तयार झालेले आहेत. तर आता आपण ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा अगदी सुंदर हे मुटके तयार होतात. तर तुम्ही हे टी टाईम स्नॅक्स म्हणून पण तयार करून घेऊ शकता किंवा मग नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता, मुलांना टिफिनला देऊ शकता. मस्त असा नाश्ता आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.